नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे वीस नऊ दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. आज आपल्याला आवक थोडी कमी प्रमाणात पाहायला भेटत आहे, तरी आपण जाणार आहोत लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या व्हिडिओ पोहोचतील आणि त्यांना बाजारभावाची अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने देण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
रामकृष्ण.
चारशे रुपये, चारशे एक रुपये, पाच रुपये, चारशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये, चारशे तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये,
एक, एकवीस, तीस, चाळीस,
गोळा कांदा
चारशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, चारशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, चारशे साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, चारशे पंच्याहत्तर, चारशे शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, चारशे ऐंशी रुपये, चारशे एक्क्याऐंशी रुपये, डबल एन व्ही.
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, कर एक्क्याऐंशी,
चारशे एक्क्याऐंशी रुपये झाला गोळा.
चारशे रुपये, पन्नास रुपये, चारशे साठ, एकसष्ट, बासष्ट, चारशे पासष्ट, सत्तर, चारशे पंच्याहत्तर रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये, चारशे ऐंशी रुपये, डबल एन.
साठ, सत्तर, करा लाईन चल जाऊ दे.
गोळा चारशे ऐंशी रुपये झाला.
चारशे पन्नास रुपये, ऐंशी रुपये, नव्वद, पंच्याण्णव, चारशे रुपये, चारशे पाच, दहा, पंधरा रुपये, चारशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, चारशे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, एकतीस, पस्तीस, चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, चारशे एकावन्न रुपये. केव्हा मार्क पुढं.
फोडा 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 फोडा, हलकं पाणी फोडा. चारशे
चारशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चारशे पन्नास, बावन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न, चारशे साठ,
पन्नास, पंचावन्न, साठ,
गोळा माल
एकसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सत्तर रुपये.
पासष्ट, सत्तर,
डबल एन मार्क शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे तीस, एकतीस,
तीस, पस्तीस,
चारशे बत्तीस रुपये, चारशे बत्तीस, पस्तीस रुपये, चारशे चाळीस रुपये. के मार्क
लक्ष नाही, वीस वीस लक्ष नाही,
तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, चारशे साठ का डबल एन शंभर एक
चाळीस, पन्नास,
केव्हा मार्ग शंभर दोनशे तीनशे चारशे चारशे पन्नास रुपये चारशे साठ रुपये चारशे सत्तर रुपये चारशे ऐंशी रुपये डबल एन शंभर एकशे पन्नास साठ शंभर दोनशे तीनशे चारशे चारशे रुपये फडकून चारशे वीस रुपये एकवीस रुपये चारशे बावीस पंचवीस तीस चारशे चाळीस एक्केचाळीस बेचाळीस चारशे पंचेचाळीस.
गोळा. चारशे ऐंशी रुपये झाला गोळा.
बोलायचं मांडू.
चारशे पन्नास रुपये झाला. निवड थोडी उन्नीस वीस.
चारशे सत्तर रुपये चोवीस चारशे रुपये दहा रुपये चारशे पंधरा पन्नास चारशे एकावन्न बावन्न चारशे पंचावन्न रुपये तर केवी साठ रुपये का केवी मार्का रुपये वीस एकवीस पंचवीस चारशे तीस बत्तीस चारशे चाळीस चारशे पंचेचाळीस चारशे पन्नास रुपये तर केवी शंभर एकशे ऐंशी दोन पंधरा वीस रुपये एकवीस तीस रुपये चारशे तीस कर के मार्क दोनशे तीनशे तीनशे चारशे रुपये दहा वीस रुपये पंचवीस तीस रुपये चारशे तीस रुपये के मार्क चारशे तीस रुपये पस्तीस रुपये फडकून चारशे पस्तीस अडतीस चाळीस चारशे चाळीस कर.
चाळीस, पंचेचाळीस, पन्नास,
मुंबई दादाला फोन आलाय माझा. मुंबई चला अण्णा, नंतर घ्यायची ऑर्डर बिर्डर, आता घेऊन या. तीनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये,
पंधरा पंचवीस.
वीस.
यांचं काम नाही ते.
ते
गुंठ मंत्री आले तर आपण अकरावाले.
कोणता सरस येणार यांचा आपल्याला. चारशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये. तुम्हाला सरस येते, तुम्ही हाटले मागे अकरावाले काय कामाचे.
चाकाचा गुंठ कसा काय आवडला आपल्याला?
ते रुपया टाकला ना त्यामुळं गारटलं.
चारशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये.
काय तुम्ही
नक्की जाऊन द्या. माल भारी आपलं
दीड फुटावरची गंमत तुमची तरी माग हातात.
करायचं तुम्हाला. चारशे पस्तीस एक दोन, चारशे पस्तीस रुपये राजू. तीनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चारशे पंधरा रुपये, वीस रुपये, चारशे एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये, चारशे तीस एक दोन, चारशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, चारशे पंचेचाळीस रुपये विनोद.
एकोणीस.
चारशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये विनोद. तीन रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस रुपये, चारशे तीस रुपये बीजी मार्क. तीनशे दहा, सत्तर, ऐंशी रुपये विकल. चारशे चाळीस रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये बीजी मार्क.
गोळा चारशे सत्तर रुपये झाला.
दोनशे रुपये बीजी, पासष्ट रुपये, चारशे सत्तर रुपये बीजी मार्क.
चारशे सत्तर रुपये झाला गोळा.
तीनशे रुपये बीजी मार्क. चारशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस रुपये प्रशांत रुपये आदिती. चारशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, चारशे ऐंशी रुपये बीजी मार्क.
चारशे रुपये एकाहत्तर रुपये झाला. गोळा चारशे ऐंशी झाला.
चारशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, चारशे पन्नास रुपये कन्हैया रुपये, चारशे तीस रुपये सचिन.
चारशे तीस रुपये झाला.
तुम्ही ना व्हिडिओ वरून काढीत जा ना, बरोबर तुम्हाला क्लिअर आहे.
चारशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये,
माणसांचे नाही घेत.
नाही नाही, माणसाने का
वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये,
का बरं?
वरून घेतलं तुम्हाला क्लिअर येईल.
पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चारशे पस्तीस रुपये
तिकडून जाऊ का?
वरून गोण्या आणून घ्यायचं म्हणजे बरोबर येतो तुम्हाला.
राजू. तीनशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये सचिन रुपये.
चारशे पस्तीस रुपये झाला.
चारशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, चारशे तीस रुपये, चारशे एकतीस रुपये बीजी मार्क.
तीस.
चारशे चाळीस रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, चारशे साठ रुपये कन्हैया. तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये, चारशे अकरा रुपये सचिन. तीनशे दहा पंधरा वीस रुपये शे. चारशे चाळीस रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, चारशे साठ रुपये कन्हैया. चारशे चाळीस रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, अठ्ठावीस रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये विनोद. चारशे चाळीस रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये कन्हैया. चारशे पन्नास पंचावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये कन्हैया. चारशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, सव्वीस सतरा अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, चारशे तीस एक दोन, चारशे तीस रुपये सचिन. तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये, दहा पंधरा वीस रुपये, चारशे वीस रुपये सुशील. दोनशे अडीचशे तीनशे रुपये बिजी मार्क. चारशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये सचिन.
माले माले अरे वा कांदे.
तीन रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चारशे चाळीस रुपये सचिन. अडीचशे.